नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्र बावीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तेवीसशे बासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल जाते रब्बी. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्र दोन हजार पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर तेवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अकराशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे सव्वीस, सरसंद्र पाच हजार नऊशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चोवीसशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे सहा, सरसंद्र सहा हजार तीनशे सत्त्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल जाते ला. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार बावन्न, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पाच क्विंटल, कमीत कमी आठ हजार दोनशे एक, सरसंद्र आठ हजार तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक वीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे, सरसंद्र आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक सात हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सरसंद्र चार हजार पाचशे पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.